नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्रांनो, तर छत्रपती संभाजी महाराजांची दुध आई म्हणून कोणास ओळखले जाते? धाराऊ म्हणून एक आहे माता, तिला ओळखले जाते. तर त्याच्याबद्दल मी माहिती सांगत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे भोसले आणि आई जिजामाता यांच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराजांनी 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर जिजाऊंच्या पोटी जन्म घेतला आणि 29 ऑक्टोबर 1633 रोजी सईबाई या फलटणच्या निंबाळकर घराण्यातील मुधोजीराव नाईक निंबाळकर यांच्या पुत्री होत. निंबाळकर तंजावरच्या पवार कुळातील घराणे आहे. सईबाई यांचे लग्न शिवाजी महाराजांचे 16 मे 1640 रोजी पुण्यातील लाल महाल येथे झाले होते. छत्रपती शिवाजी महाराजांना एकूण 8 पत्न्या होत्या. त्यातील सईबाई ही पहिली पत्नी होती. सईबाईंच्या पोटी गुरुवार दिनांक 16 मे 1657 रोजी सकाळी 10 वाजता छत्रपती संभाजी महाराजांनी सईबाईंच्या पोटी जन्म घेतला. छत्रपती संभाजी महाराजांना जन्मल्यानंतर सईबाई खूप आजारी पडल्या. त्यामुळे परिस्थिती संभाजी महाराजांची भूक भागवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई जिजाबाई यांनी गावोगावी निरोप पाठवला. एखादी डिलिव्हरी झालेली बाई कोणी असेल तर त्याला बोलवा. जिजाबाईंनी निरोप धाडल्यानंतर ना मावळ्यांना असे लक्षात आले की भोर तालुक्यापासून 15 किलोमीटर अंतरावर गाव कापूरहोळ गाव नत्रापूरच्या जवळ गाव तुकडोजी काडे पाटील यांची पत्नी धाराऊ डिलिव्हरी झालेल्या होत्या. मावळ्यांनी जिजाऊंना सांगितले. मावळ्यांनी सर्व हकीकत तुकडोजींना सांगितली. जिजाऊंनी लगेच निरोप पाठवला. धाराऊची जाण्याची व्यवस्था सर्व केली. धाराऊंनी आपली 2 मुले घेतली. धाराऊ मातेला 2 मुले होती, रायाजी आणि अंताजी अशी 2 मुले होती. नंतर धाराऊ माता पुरंदर गडावर राहू लागल्या. धाराऊ मातेने छत्रपती संभाजी महाराजांना दूध पाजले. शंभूराजेंची आई सईबाई तब्येत हळूहळू बिघडत चालली होती. त्यानंतर खूप आजारी पडल्यानंतर हे सर्व कुटुंब राजगडावर गेले आणि नंतर तेथेच आणि सईबाईंचा राजगडावरती मृत्यू झाला.
सईबाई भोसले 5 सप्टेंबर 1659 या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिल्या पत्नी आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या आई होत्या. सईबाई या फलटणच्या निंबाळकर घराण्यातील मुधोजीराव नाईक निंबाळकर यांच्या पुत्री होत. सईबाई यांना तलवार बाजीची आवड होती. सईबाई यांचा विवाह शिवाजी महाराजांशी लाल महाल येथे 16 मे 1640 रोजी झाला. त्यावेळी शिवाजी महाराजांचे वय 11 वर्ष तर सईबाईचे वय 7 वर्ष होते. त्या शिवाजी महाराजांच्या प्रथम पत्नी होत्या. त्यांनी वयाच्या 24व्या वर्षी 14 मे 1657 रोजी संभाजी महाराजांना जन्म दिला. त्यानंतर सईबाईंची तब्येत बाळंत व्याधीमुळे खालावली. संभाजी महाराज 2 वर्षाचे असतानाच 5 सप्टेंबर 1659 रोजी महाराणी सईबाईंचा मृत्यू झाला. सईबाईंचा मृत्यू झाल्यानंतर छत्रपती संभाजी महाराज फक्त 2 वर्षाचेच होते. त्यांच्यावरती संस्कार सर्व जिजामातेंनी केले आणि धाराऊंनी त्यांचे पालनपोषण केले. तर बांधवांनो, जिजाऊंनी chhatrapati shivaji maharaj 2 बनवले, कारण छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांचे पण पालनपोषण केले, त्यांना पण त्यांच्यावरती चांगले संस्कार केले. म्हणून जिजाऊंनी 2 छत्रपती स्वराज्यासाठी दिले. तर बांधवांनो, धाराऊ मातेचे खूप उपकार आहेत स्वराज्यावरती. या उपकाराची परतफेड म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी 26 होन दरवर्षी धाराऊंना देण्याचे ठरवले होते. धाराऊंचा मोठा मोठा मुलगा रायाजी यांना राजगडावर नोकरीसाठी ठेवले. धाराऊंचा धाकटा मुलगा अंतोजी याला पण पन्हाळगडाव येथे नोकरीसाठी ठेवले. तर बांधवांनो, धाराऊंची अशी इच्छा पण नव्हती की छत्रपती शिवाजी महाराजांनी द्यावे, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी उपकाराची परतफेड म्हणून धाराऊंना त्यांच्या मुलांना नोकरी दिली आणि 26 होऊन दरवर्षी देण्याचे ठरवले होते. तर chhatrapati shivaji maharaj एवढ्यावरच थांबले नाहीत. धाराऊचे पती तुकोजी काटे पाटील यांना छत्रपती शिवाजी महाराजांनी कापूरगावची पाटीलकी दिली. तर तुकोजीराव काटे पाटील यांचे बंधू यांना हरिश्चंद्र गावची पाटीलकी देण्यात आली. या सर्व मागण्या काही धाराऊ मातेने मागितल्या नव्हत्या. त्यांची परतफेड म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना दिलेली ही इच्छा किंवा भेट होती.
आजही मित्रांनो, नसरापूर जवळील कारबोर 15 किलोमीटर अंतरावर कापूरगाव येथे धाराऊचा वाडा आहे. या धाराऊ मातेचे स्वराज्यावरती अनंत असे उपकार आहेत. या धाराऊ मातेचा जय जयकार करावा तेवढा कमीच आहे. धाराऊ मातेने दुसरे छत्रपती घडवले. त्यांच्या हातून शंभूराजे घडले. वय वर्ष 8 छत्रपती शंभूराजे, 9 वर्षाचे शंभूराजे यांनी घोड्यावर बसून 1500 किलोमीटर अंतर पार केले. वयाच्या 11व्या वर्षी यांनी संस्कृत आणि बुधभूषण असे 2 ग्रंथ लिहिले. छत्रपती शंभूराजे हे वैचारिक आणि खूप हुशार बुद्धीचे होते. छत्रपती शंभूराजा यांच्यावर संस्कार जिजाऊ मातेंचे होते, त्याच्यामुळे ते भरपूर भरपूर काही शिकत गेले. गनिमी कावा, दांडपट्टा, तलवारबाजी असे आणखीन अनेक बरेच बरेच शिक्षण जिजाऊ मातेने बरेच गोष्टी त्यांना सांगितल्या. महाभारत, रामायणमधल्या त्यांनी कथा सांगितल्या. या शूरवीर छत्रपती संभाजी महाराजांना पकडायला औरंगजेब आलता 8 लाखांची फौज घेऊन. छत्रपती संभाजी महाराजांनी 120 लढाया लढल्या, पण त्यापैकी एकही लढाई ते हारले नाहीत. सर्वच्या सर्व लढाया त्यांनी जिंकल्या. 3 लाख फौज औरंगजेबाची कापून काढली. असं हे स्वराज्याचे रक्षण छत्रपती संभाजी महाराजांनी केले. परंतु त्यांचे मेहुणे गणोजी शिर्के यांनी गद्दारी केल्यामुळे छत्रपती संभाजीराजे संगमेश्वर येथे पकडले गेले. तेथे घटना अशी घडली की लाख मेले तरी चालेल, पण लाखाचा पोशिंदा वाचला पाहिजे असे प्रत्येक मावळ्यांच्या हृदयामध्ये, मनामध्ये होते. परंतु स्वराज्यातील एकमेव घटना अशी आहे की या स्वराज्यासाठी, लाखांसाठी छत्रपती संभाजीराजेंनी दिलेले हे बलिदान आहे. म्हणून हे आपले स्वराज्य साबित राहिले, वाचले. तर श्रोते हो, अशा प्रकारे धाराऊ मातेच्या दुधापासून शंभूराजे घडले, म्हणून धाराऊ मातेचे अनंत उपकार आहेत स्वराज्यासाठी. तर प्रेक्षक हो, एका आईच्या दुधाची ताकद किती असते हे यातून सिद्ध होत आहे किंवा समजत आहे. जर शंभूराजे नसते तर स्वराज्य घडलेच नसते. छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू खूप छळ करून मारण्यात आले. छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू 11 मार्च 1689 रोजी झाला होता. ते मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती होते. दक्षिण भारतामध्ये मोगलांच्या आक्रमणांना रोखण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका केली होती. त्यांनी वीरता आणि विद्वत्तासाठी प्रसिद्धी होती.
त्यांनी लेखन आणि विचारक म्हणूनही काम केले होते. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर काय झाले? त्यांच्या मृत्यूमुळे आणि त्यांचा धाकटा सावत्र राजाराम पहिला याने गादी स्वीकारल्याने मराठा राज्य अस्थिर झाले. राजाराम यांनी मराठ्यांची राजधानी दक्षिणेकडील जिंजी येथे हलवली. छत्रपती संभाजी राजांना खूप छळ करून मारण्यात आले. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching my video.